पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी निमित्त चांदूर बाजार तालुका भाजपाच्या वतीने ठिकठिकाणी जल्लोष व्यक्त करण्यात आला. भाजपा वतीने ढोल ताशे वाजवून शेकडो भाजपा पदाधिकाऱ्यांनी आपला जल्लोष साजरा केला आहे. अनेकांनी लाडू सुद्धा वाटप करून आपला आनंद यावेळी व्यक्त केला.
पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीनिमित्त चांदुर बाजार तालुका भाजपने विविध ठिकाणी जल्लोष व्यक्त करून आनंद साजरा केला. लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीनंतर चार जूनला निकाल हाती आल्यानंतर एन डी एचे दोनशे त्र्याण्णव उमेदवार निवडून आल्यावरही विरोध पक्षाच्या नेत्यांनी मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान बनणार नाही असा भ्रम पसरविण्याचे काम केले असताना दिनांक नऊ जूनला एन डी ए सरकारमध्ये पंतप्रधान मोदी व मंत्र्यांचा शपथविधी संपन्न झाला. त्यानिमित्त भारतीय जनता पार्टी चांदुर बाजार तालुक्यातील प्रत्येक गावात फटाके फोडून, मोठ्या गावात वाद्य वाजवून, लाडू वाटून आनंद व्यक्त केला. या शपथविधीचा आनंद उत्सव संपूर्ण तालुक्यामध्ये दीपावलीसारखा साजरा करण्यात आला. भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी भारतीय जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यातील प्रवास करून अमरावती लोकसभा पराजित झाल्यामुळे गावागावातील भाजप नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांना सांत्वन करून आदेशित केले होते की नऊ जून सर्वांनी शपथविधीचा आनंद उत्सव साजरा करावा. त्यामुळे तालुक्यात गावागावात आनंद साजरा करण्यात आला.